आपण बघत आहात MKM news 24.
नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात MKM news 24 आणि आज आपण आहोत अर्जुनी मोर विधानसभा क्षेत्रामध्ये. आज अर्जुनी मोर विधानसभा या क्षेत्राचा आज निकाल होता आणि ह्या निकालामध्ये महायुतीकडून इंजिनियर राजकुमार बडोले हे घड्याळ ह्या चिन्हावर उभे होते. तसेच महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे दिलीप बनसोड हे पंजा या चिन्हावर उभे होते. तर इथं महायुतीचे राजकुमार बडोले यांच्या विक्रमी मतांनी विजय झालेला आहे.
हो, नक्कीच आम्हाला माहीत होतं विजय होणार होता म्हणून.
किती मतांनी जवळपास विजय झालेला आहे?
जवळपास
16,500, 17,000.
16,671 मतांनी विजय झाला या ठिकाणी आणि आम्हाला विश्वास होता की विजय होणारच.
मतदारांना काय म्हणाल तुम्ही?
मतदारांचे मी मनापासून आभार मानतो, त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. प्रत्येक माझ्या मतदारांनी प्रचंड मेहनत केली, कार्यकर्त्यांनी मेहनत केली, ती घराघरापर्यंत गेली आणि महायुतीनं जी कामं केली, विशेषत्वानं लाडकी बहीण योजना असेल आणि विजेचे बिल माफ करायचे असेल, अशा अनेक योजनांच्या बाबतीमध्ये सगळ्या मतदारांना समजावून सांगितलं आणि त्याच्यामुळे मतदारांनी महायुतीच्या बाजूनं प्रचंड मोठ्या प्रमाणात कौल दिला आणि या ठिकाणी पण अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात आमच्या बाजूनं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मतदारांनी कौल दिला. त्याबद्दल त्या मतदारांचं, माझ्या सगळ्या मतदारांचं मनापासून खूप खूप आभार मानतो, त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
एक पार्सल देखील आपण या ठिकाणी वापस पाठवलेलं आहे.
नक्कीच लोकांना ते आवडलंच नाही. खरं म्हणजे बाहेरचा या ठिकाणी उमेदवार देणं हे लोकांना आवडलंच नाही आणि त्यांनी त्या पद्धतीनं या ठिकाणी त्यांना परत केलेलं आहे.